नमस्कार. साडेनऊच्या बातमीपत्रात मी सुहास धारणे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. खेड्यांचा टिकाऊ विकास करणं हीच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना खरी श्रद्धांजली असल्याचं पंतप्रधानांचं मत. अन्यायाचा प्रतिकार करून उपेक्षितांना मानानं जगायला शिकवणाऱ्या महामानवाला देशभरातून आदरांजली. मुंबईतल्या आंबेडकर भवनासाठी मुख्यमंत्र्यांनी जाहीर केली सात कोटी रुपयांची मदत. पंतप्रधानांनी केलं सागरी शिखर परिषदेचं उद्घाटन. जगभरातल्या उद्योजकांना या क्षेत्रात गुंतवणुकीचं आवाहन. देशातल्या बाजारांना परस्परांशी जोडणाऱ्या राष्ट्रीय कृषी बाजार ई पोर्टलचं पंतप्रधानांनी केलं लोकार्पण. आणि मुंबईत आजपासून अग्निशमन सेवा सप्ताह सुरू, अनेक कार्यक्रमांचं आयोजन. आणि आता सविस्तर वृत्त. आमचं सरकार राज्यघटनेच्या मर्यादेतच काम करतं. देशातल्या प्रत्येक गरिबाला सोबत घेऊन खेड्यांचा आणि गावांचा टिकाऊ विकास करणं हीच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना खरी श्रद्धांजली ठरेल असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. आज मध्य प्रदेशात महू या आंबेडकरांच्या जन्मगावी ग्रामोदयातून भारत उदय या मोहिमेचा शुभारंभ करताना एका सभेत ते बोलत होते.
ग्रामोदय से भारतोदय, ग्रामोदय से भारत उदय, एक व्यापक अभियान प्रारंभ हो रहा है. भारत का विकास अगर हमें सच्चे अर्थ में करना है और लंबे समय तक सस्टेनेबल डेवलपमेंट करना है तो गांव की नींव को मजबूत करना होगा, तब जाकर के उस पर विकास की इमारत हम परमानेंट बना सकते हैं.
केवळ पाच पन्नास शहरांचा विकास करणं इतकं आमचं संकुचित ध्येय नाही. आंबेडकरांच्या विचाराद्वारे गावागावांमध्ये जागृती निर्माण करून गावाचं अर्थशास्त्र बदलण्यावर आमचा भर असेल. येत्या एक हजार दिवसात दहा हजार गावांमध्ये आम्ही वीज पोहोचवू आणि येत्या तीन वर्षात पाच कोटी लोकांना घरगुती गॅस मिळवून देऊ अशी घोषणा पंतप्रधानांनी यावेळी केली. शेतकऱ्याला पाणी मिळालं तर ह्या भूमीतून सोनं उगवेल असं सांगून पंतप्रधान म्हणाले की आमचं सरकार त्याच दिशेनं काम करेल. पंचायत राज, सामाजिक सलोखा आणि एकोपा बळकट करणं हाच ग्रामोदयातून भारत उदय या मोहिमेचा उद्देश असल्याचं ते म्हणाले.
डॉक्टर आंबेडकरांनी आयुष्यभर अन्यायाच्या विरोधात लढा दिला आणि उपेक्षितांच्या जीवनाला कलाटणी दिली. त्यांच्या महान कार्याचा केवळ शाब्दिक गौरव करून भागणार नाही, त्यांचे विचार प्रत्यक्ष आचरणात आणण्याकरता प्रयत्नशील राहणं हीच खरी आजची गरज आहे, असंही पंतप्रधानांनी स्पष्ट केलं. भारतीय क्षितिजावर चमकणारे तेजोमय क्रांतीसूर्य, संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आज शतकोत्तर रौप्य महोत्सवी जयंती. सामाजिक क्रांतीच्या या युगंधर युगप्रवर्तक अग्रदूतास विनम्र अभिवादन.
भीमरावांनी देशावरती प्रेम अलौकिक केले. इतिहास
वंचितांचा, दीनदुबळ्यांचा, गावकुसाबाहेर पशुतुल्य जीवन जगणाऱ्या शोषितांचा, शेतकरी, कष्टकरी, शेतमजूर कामगारांचा कैवारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. दास्य आणि गुलामगिरीत वर्षानुवर्ष खितपत पडलेल्या स्त्रियांना व्यवस्थेच्या जोखडातून मुक्त करून समतेचा सन्मार्ग दाखवणारे युगंधर युग प्रवर्तक क्रांती सूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. माणसाला माणूसपण बहाल करण्यासाठी बुद्धी आणि लेखणीच्या बळावर प्रस्थापित व्यवस्थेवर आसूड ओढणारे सामाजिक क्रांतीचे उद्गाते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
इतिहासाचे पान सुवर्णी,
विशाल भरभक्कम आणि अखंड लोकशाहीला समता, स्वातंत्र्य, बंधुता आणि न्यायाची विचारमूल्ये मुक्त हस्ते बहाल करणारे भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
स्वप्न गोजिरे भारत भूचे लोचनात रेखियले. इतिहासाचे पान सुवर्णी रंगवून ते गेले.
प्रबुद्ध भारतातल्या जनतेचा मूक नायक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. अशा या वंदनीय महानायकास शतशः विनम्र अभिवादन.
भारतीय संविधानाचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आज एकशे पंचवीसाव्या जयंतीनिमित्त देशभरात आदरांजली वाहिली जात आहे. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी, उपराष्ट्रपती मोहम्मद हमीद अन्सारी यांनी संसद भवनातल्या बाबासाहेबांच्या पुतळ्याला पुष्पांजली वाहिली.
केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग, माजी पंतप्रधान मनमोहन सिंग, काँग्रेस अध्यक्षा सोनिया गांधी, संसदीय कामकाज मंत्री व्यंकय्या नायडू इत्यादी मान्यवरांनीही बाबासाहेबांना आदरांजली वाहिली. बाबासाहेब हे विश्वमानव आहेत, गरिबांच्या सेवेसाठी त्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य वेचलं, अशा शब्दात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ट्विटरवरून अभिवादन केलं. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आज एकशे पंचविसावी जयंती. त्यानिमित्त राज्यात प्रभात फेरी, अभिवादन रॅली काढून मानवंदना देण्यात आली. तसंच विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. त्याचा हा दूरदर्शन वृत्तांत.
होता तो भीम
मुंबईत विधानभवनातल्या बाबासाहेबांच्या पुतळ्याला विधान परिषदेचे सभापती रामराजे नाईक निंबाळकर, विधानसभा अध्यक्ष हरिभाऊ बागडे, विधानसभेतले विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी पुष्पहार अर्पण केला.
कारणाचा.
मंत्रालयात सामान्य प्रशासन विभागाचे अप्पर मुख्य सचिव पी एस मीना यांनी बाबासाहेबांच्या पुतळ्याला आदरांजली वाहिली. दादरमधल्या चैत्यभूमी इथं राज्यपाल चे विद्यासागर राव आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बाबासाहेबांच्या स्मृतिस्थळावर पुष्पांजली वाहिली.
पथात उजळे होऊनी दीप स्तंभ जीवन
यावेळी डॉक्टर नरेंद्र जाधव संपादित बाबासाहेबांच्या जीवनावर आधारित कॉफी टेबल बुक या सचित्र ग्रंथाचं प्रकाशन राज्यपालांच्या हस्ते झालं. बाबासाहेबांनी दिलेल्या राज्यघटनेमुळे देशात रक्तविहीन सामाजिक आणि आर्थिक क्रांती झाल्याचं मत मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केलं. बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी आंबेडकरी अनुयायींचा सागर चैत्यभूमीवर लोटला आहे. चैत्यभूमीवर पहिल्यांदाच रंगीत एलईडी दिव्यांची रोषणाई बेस्ट प्रशासनातर्फे करण्यात आली आहे. मुंबईत पीपल्स एज्युकेशन सोसायटीच्या Doctor Ambedkar College of Commerce and Economics आणि वेलफेअर असोसिएशनच्या वतीनं बाबासाहेबांची जयंती साजरी करण्यात आली. मुंबई दूरदर्शन केंद्रात आयोजित कार्यक्रमाला अतिरिक्त महासंचालक मुकेश शर्मा, उपमहासंचालक शिवाजी फुलसुंदर, प्राध्यापक हरी नरके, वृत्त विभागाच्या सहाय्यक संचालक सरस्वती कुळेकर आदी मान्यवर उपस्थित होते.
बाबांचा मानी पिंड बुद्धीच्या सागराचा.
जयंतीच्या पूर्वसंध्येला नायगाव इथं खोपकर चौकात बाबासाहेबांचा अस्थिकलश दर्शनासाठी ठेवण्यात आला होता. ठाणे जिल्ह्यात भिवंडी इथं भाजपाच्या वतीनं बाबासाहेबांच्या लेखन साहित्याचं सलग एकशे पंचवीस तास वाचन करण्याचा उपक्रम आज सुरू झाला. एकाच व्यक्तीच्या लेखणीतून उतरलेल्या साहित्याचं इतक्या सलगपणे वाचन होण्याचा हा जगातला पहिलाच प्रयत्न असावा.
कधी न लोपे प्रगल्भ भीमराज.
हे खरंच
राज्यात ठिकठिकाणी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. नागपूरमधल्या संविधान चौकातल्या बाबासाहेबांच्या प्रतिमेला पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी पुष्पहार अर्पण केला. यावेळी जय भवानी महिला बचत गटातर्फे एकशे पंचवीस किलोचा केक कापण्यात आला. जळगाव शहरात रेल्वे स्टेशन परिसरातल्या बाबासाहेबांच्या पूर्णाकृती पुतळ्याला विविध सामाजिक संस्थांच्या वतीनं आदरांजली वाहण्यात आली. उस्मानाबादमध्ये बांधकाम कामगारांच्या वतीनं एकशे पंचवीस किलो वजनाचा केक कापण्यात आला आणि वेगवेगळ्या संघटनांनी अन्नदान केलं.
महाविरोधी कवट
सातारा इथं समाज कल्याण विभागानं राजपत्रित अधिकाऱ्यांसाठी कार्यशाळा आयोजित केली होती. अहमदनगर जिल्ह्यात ठिकठिकाणी विविध सामाजिक आणि धार्मिक कार्यक्रमांसह भव्य मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलं होतं.
गुलामगिरीला अंधरुढीला गुलामगिरीला लावली.
रायगड जिल्ह्यात महाडच्या चवदार तळे इथं भीमसैनिकांच्या उपस्थितीत बाबासाहेबांना आदरांजली वाहण्यात आली. नांदेडमध्ये गोदावरी नदीच्या काठावर भीम पहाट या प्रबोधनपर गीतांच्या माध्यमातून बाबासाहेबांना अभिवादन करण्यात आलं. सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभाग तसंच सहाय्यक आयुक्त कार्यालय आणि समाज कल्याण विभागातर्फे हा कार्यक्रम झाला. भारिप बहुजन महिला महासंघाच्या वतीनं अकोल्यात मोटारसायकल रॅली झाली. विविध संघटनांच्या वतीनं अशोक वाटिका इथं बाबासाहेबांच्या अर्धकृती शिल्पाला समता सैनिक दलानं मानवंदना दिली. युवक आघाडीच्या वतीनं शहरातल्या टॉवर चौकात बाबासाहेबांचं बावन्न फूट उंचीचं तैलचित्र उभारण्यात आलं आहे.
सामाजिक न्यायाचे प्रणेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या बहुआयामी व्यक्तिमत्वाचे अनेक पैलू आहेत. त्यांचं कार्यकर्तृत्व सर्वसामान्य आणि सर्वव्यापक आहे. अशा या महामानवाचं रूप कार्यकर्त्यांच्या भावनेतून नेमकं कसं आहे याविषयी अधिक जाणून घेण्यासाठी ज्येष्ठ आंबेडकरी विचारवंत अर्जुन डांगळे आज आपल्या स्टुडिओमध्ये आले आहेत. डांगळे साहेब नमस्कार. साडेनऊच्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत. डॉक्टर बाबासाहेबांची सव्वाशेवी जयंती आपण आज केवळ आपल्या देशातच नाही तर संपूर्ण जगभरात साजरी होत आहे. तर एकूणच या कालावधीचा आढावा घेताना आंबेडकर चळवळीविषयी काय सांगाल?
आंबेडकरी चळवळीविषयी सांगत असताना मला पहिल्यांदा बाबासाहेबांनी जे कर्तृत्व केलेलं आहे ते एका वाक्यात सांगतो की बाबासाहेबांचं कर्तृत्व म्हणजे साठ वर्षामध्ये जी आपल्याला प्रगती दिसते, म्हणजे ज्या माणसाच्या पाया पायात घालायला चप्पल नव्हती त्या माणसाच्या पायात मोटारीचा ॲक्सिलेटर बाबासाहेब आंबेडकरांनी चळवळीने दिलेला आहे. आणि आज सबंध ज्याच्याकडे सत्ता, संपत्ती, प्रतिष्ठा याच्यापासून वंचित असा जो माणूस होता, पायाखाली जमीन नव्हतं, डोक्यावर छप्पर नव्हतं, अशा माणसाला एक आत्मभान दिलं, त्याच्यामध्ये चेतना जागृत केली, ऊर्जा निर्माण केली आणि तूही माणूस आहेस आणि तो न्याय हक्कासाठी लढायला लागला. आणि जी न्याय हक्काची लढाई लढता लढता बाबासाहेब आंबेडकरांनी त्या माणसाला एक रूप दिलं, आकार दिला आणि समाजाच्या मुख्य प्रवाहामध्ये आणण्याचं काम बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे. म्हणजे माणूस म्हणून जगण्यासाठी जी जी ऊर्जा लागते ती बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीने दिली आणि ती ऊर्जा घेऊन आज बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ ही मार्गक्रमण करत आहेत आणि ती उत्तरोत्तर मला वाटतं ती अशीच वाढत राहील. आणि बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला जो मंत्र आहे परिवर्तनाचा तो घेऊन ही सतत चळवळ पुढे जात राहील असं मला वाटतं.
बरं, हे बाबासाहेबांनी परिवर्तन तर घडवून आणलं, सर्वसामान्य माणसाच्या जीवनामध्ये त्याला एक आशेचा किरण आहे असा हा जागवून त्याला सन्मानाने कसं जगता येईल याबद्दल त्यांनी अहोरात्र असं कष्ट घेतलेले आहेत. परंतु त्यांच्या व्यक्तिमत्वाचे अनेक असे पैलू आहेत, बहुआयामी असं त्यांचं व्यक्तिमत्व होतं, तर त्यांच्या व्यक्तिमत्वाविषयी काय सांगाल?
नाही, बरोबर आहे. एक असे सर्वसाधारणपणे बाबासाहेब आंबेडकर केवळ दलितांच्या मूर्ते एक त्यांना चौकटीत बंदिस्त केलं जातं आहे, परंतु बाबासाहेब आंबेडकरांचं व्यक्तिमत्व हे बहु आयामी, बहुपिढीत आणि असं विशाल असं होतं. म्हणजे ते शिक्षणशास्त्रज्ञ होते, समाजशास्त्रज्ञ होते, अर्थतज्ञ होते, शेतीविषयक आणि सामाजिक न्यायाचे प्रणेते म्हणून अनेक भूमिकेतून आपण बाबासाहेब आंबेडकरांचा विचार करू शकतो. आज आपल्या देशापुढे शेतीचे प्रश्न आहेत, त्या काळामध्ये शेतकऱ्यांच्या आजच्या आत्महत्या होत आहेत, त्या संदर्भात बाबासाहेब आंबेडकरांनी त्या काळामध्ये शेतकऱ्यांच्या संदर्भात भूमिका मांडलेली आहे, नद्या जोडणीच्या संदर्भात मांडलेल्या आहे, कामगारांच्या संदर्भात भूमिका मांडलेल्या आहेत. त्रिपक्ष करार हा जो आहे तो बाबासाहेब आंबेडकरांची देण आहे. आठ तासाचा कामगारांसाठी एक दिवस ही बाबासाहेब आंबेडकरांची मजूर मंत्री असतानाची देण आहे. आणि स्त्रियांना बाळंतपणाची रजा ही देखील बाबासाहेब आंबेडकरांनी केली. म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांचं शिक्षणाच्या त्यांनी सुरुवातीलाच सांगितलं होतं, एकोणीसशे चोवीस सालच्या बहिष्कृत हितकारिणी सभेच्या ते घोषवाक्य होतं की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. म्हणजे अनेक अंगाने बाबासाहेब आंबेडकर केवळ बोलत राहिले, अतिशय कृतिशील कार्य हे होते. शिक्षणाचा प्रसार करण्यासाठी त्यांनी पी सोसायटीची स्थापना केली. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर हा देश उभारणीमध्ये हे राष्ट्र घडवण्यासाठी आणि हा देश एकसंघ राहावा, एक राष्ट्रीय एकात्मता टिकावं यांनी भारतीय संविधानाची निर्मिती आणि त्याद्वारे एक माणूस एक मूल्य, मला वाटतं ह्याद्वारे आजही भारतामध्ये जी लोकशाही टिकून आहे हे बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्यामुळे आणि आज देशामध्ये प्रगल्भ आणि एक सक्षम अशी लोकशाही ही भारताची आहे हे सगळ्या जगामध्ये बघितलं जातं.
बरोबर. म्हणजे दीनदुबळ्यांसाठी त्यांनी काम केलंच आहे, परंतु त्यांनी जी आपल्याला दिशा दिली आहे, जे कार्य त्यांनी केलं आहे, तर ते कार्य त्यांचं जे आहे ते खऱ्या अर्थानं पूर्ण करण्यासाठी एक कार्यकर्ता म्हणून काय करण्याची गरज आहे असं तुम्हाला वाटतं?
कार्यकर्त्यांनीच एक बाबासाहेब आंबेडकरांचे विचार हे सतत जागृत ठेवले पाहिजेत आणि एक संघटनात्मक पातळीवर बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत असलेली जी एक समाजरचना, त्यांच्या स्वप्नातला भारत किंवा त्यांच्या अभिप्रेत असलेले ज्यांना जे समूह होते, जे शोषित, पीडित, वंचित आहेत, त्यांना सामाजिक आर्थिक न्याय मिळेल या दृष्टीने कार्यकर्त्यांनी एक सातत्याने एक जागल्याची भूमिका केली पाहिजे. आणि त्यांचे प्रश्न काय आहेत, उपेक्षितांचे प्रश्न काय आहेत, ते बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीच्या माध्यमातून आणि त्यांना संबंध हे करण्यासाठी मला वाटतं कार्यकर्त्यांनी एक भूमिका घेतली पाहिजे संघटनात्मक पातळीवर. आणि बाबासाहेब आंबेडकरांचा लढा केवळ राजकारण नाही, परंतु सांस्कृतिक, सामाजिक अशा प्रचंड चौअंगाने बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीचा विचार केला जातो. साहित्याच्याद्वारे दलित साहित्य बाबासाहेब आंबेडकर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रेरणास्रोतातून निर्माण झालेलं आहे. महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये आज सबंध आंबेडकरी विचाराचं साहित्य हे पसरत चाललेलं आहे, हे मला वाटतं महत्त्वाचं आहे.
बरं, सध्याची जी आंबेडकरी चळवळ आहे ती एकूणच असं फार भावनिक प्रश्नांवरून आंदोलन करते असं वाटतं, परंतु एक ज्याला आपण म्हणतो राजकीय किंवा सामाजिक चळवळ होताना ती दिसत नाही, तर याविषयी आपलं नेमकं काय मत आहे?
नाही होतं ना, एक बाबासाहेब आंबेडकरांच्या रिपब्लिकन आणि आंबेडकरी चळवळीला तशी परंपरा आहे. भावनिक प्रश्नांचं राज होतं, कारण बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांशी, त्यांच्या विचारविश्वाशी आमच्या भावना आणि त्यांच्या व्यक्तिगत भावना ह्या जोडलेल्या आहेत. परंतु आंबेडकरी चळवळीने असे लढे दिलेले आहेत. भूमिहीनांचा सत्याग्रह केलेला आहे, सवलतींचा प्रश्न असेल, मंडल आयोगाचा आणि नामांतराचा प्रश्न असेल, अनेक लढे दिलेले आहेत. परंतु त्याला एक व्यापक स्वरूप येतं आलं नाही. याची कारणं कारण बाबासाहेब आंबेडकरांचा जो रिपब्लिकन पक्षाची जी संकल्पना होती, जी सर्वसमावेशक आणि व्यापक, ती प्रत्यक्षात त्यांच्या महापरिनिर्वाणानंतर जी फाटाफुटीच्या आणि गटपाडीच्या आणि याच्यावरती साकार करता आले नाही.
थोडाशी याच्यामुळे सांग यायचं बरं, बरोबर आहे.
त्यामुळे आज जरी हे दिसत असलं तरी आज जी भावी, आज जी पिढी आहे एक सजग आणि प्रगल्भ आहे, मला वाटतं यापुढे आंबेडकरी चळवळीला आपल्याला जे अभिप्रेत आहे ते निश्चितपणे आपल्याला दाखवता येईल.
धन्यवाद डांगळे सर, आज आपण आज इथे आलात आणि आपल्या या मुलाखतीचा शेवट आपण एक बाबासाहेबांच्या कवितेने करावा अशी आपल्याला विनंती करतो.
नाही ना, बाबासाहेबांच्या कवितेतून आम्ही ज्या प्रेरणेने कविता लिहिली, छावणी हलते ही कविता काही ओळी ज्या येतील. तू गात राहा भर चौकात, तू गात राहा भर चौकात, इथल्या सप्तसुरात न बसणारे तुझे गाणे. बाजूला ठेव, बाजूला ठेव, कशाला हवाय तुला त्यांच्यासारखा साजवाज.
छान झाले, तू गाण्यातले सूर बदललेस, पण तू असा भांबावलेला का? तू असा भांबावला का? माहीत आहे मला ठेवता येणार नाही तुझ्या डायरीत झुळकांची नोंद. माहीत आहे मला ठेवता येणार नाही तुझ्या डायरीत झुळकांची नोंद. ठेवावा लागेल फक्त वादळांचा हिशेब, तरी तू गात राहा. तू गात राहा भुके कंगालाचा जुलूस होऊन, तू गात राहा चवदार तळ्याचा सत्याग्रह होऊन, तू गात राहा व्हिएतनामी किंवा मुक्तिवाहिनी होऊन. तू गायलाच हवे, तू गायलाच हवे त्यांनी त्यांच्या बंदिस्त सूर्याकडे कूच करेपर्यंत. तू गायलाच हवे त्यांनी त्यांच्या बंदिस्त सूर्याकडे कूच परत करेपर्यंत. तू गात राहा, तू गा गा बिंदास गा. छावणी हलू लागली आहे, छावणी हलते आहे, छावणी हलते.
धन्यवाद डांगळे सर, आज तुम्ही आलात आणि बाबासाहेबांच्या व्यक्तिमत्वावर एकूण हा जो प्रकाश टाकलात त्याबद्दल सह्याद्री वाहिनीच्या वतीने आपले मनपूर्वक आभार आणि धन्यवाद. धन्यवाद. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी देशाच्या संविधानाबरोबरच कर्तव्य आणि जबाबदारीची जाणीव करून देण्याचं महान कार्य केलं आहे. त्यांच्या समतेच्या विचारांमुळेच आज देश प्रगतीपथावर आहे असे गौरवोद्गार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काढले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्थापन केलेल्या लोकसुधारणा ट्रस्टतर्फे बांधण्यात येणाऱ्या आंबेडकर भवन इमारतीच्या बांधकामाचा आरंभ आज मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झाला. या भवनासाठी सात कोटी रुपयांची मदत मुख्यमंत्र्यांनी जाहीर केली. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेबांच्या दूरदृष्टीमुळेच संपन्न आणि सुदृढ राष्ट्राची निर्मिती झाली आहे. काही वर्षांपूर्वी त्यांनी देशाच्या सर्वांगीण विकासासाठी आखलेली ध्येय धोरणं देशाच्या विकासासाठी मूलभूत मार्गदर्शक ठरत असल्याचं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. डॉक्टर बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त मुंबई विद्यापीठात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार या विषयावर दोन दिवसीय आंतरराष्ट्रीय परिषदेच्या उद्घाटनाच्या वेळी ते आज बोलत होते. डॉक्टर आंबेडकरांची आर्थिक नीती, ऊर्जा क्षेत्रातलं योगदान देशाला जगाच्या पाठीवर समृद्ध राष्ट्र म्हणून उदयाला येण्यास कारणीभूत ठरत आहे, असंही मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. राज्याच्या सामाजिक आणि विशेष सहाय्य विभाग यांच्या वतीनं आयोजित या परिषदेत सामाजिक न्यायमंत्री राजकुमार बडोले, शिक्षणमंत्री विनोद तावडे, केंद्रीय ऊर्जामंत्री पियुष गोयल, श्रीलंकेचे न्याय आणि बुद्ध शासन मंत्री राजपक्षे यांनी आपले विचार व्यक्त केले. इतर राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरील विचारवंतही या परिषदेत आपले विचार मांडले आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे पंचवीसाव्या जयंतीनिमित्त त्यांच्या मध्य प्रदेशातल्या महू या जन्मगावी मध्यरात्री बारा वाजून एक मिनिटांनी त्यांच्या लाखो अनुयायांनी श्रद्धांजली वाहिली. दरवर्षी या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना दिली जाते. आंबेडकरांनी स्थापन केलेल्या समता सैनिक दलाच्या वतीनं यावेळी कवायतही सादर केल्या गेल्या. देशभरातल्या विविध ठिकाणांहून आलेल्या अनुयायांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जयघोष केला आणि मानवंदना दिली, अशी माहिती महू इथून आमचे प्रतिनिधी यशपाल वरठे यांनी दिली आहे.
संयुक्त राष्ट्रांच्या न्यूयॉर्क इथल्या मुख्यालयात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती प्रथमच साजरी करण्यात आली. संयुक्त राष्ट्रातल्या भारतीय दूतावासानं कल्पना सरोज फाउंडेशनच्या सहकार्यानं काल हा कार्यक्रम घेतला. यावेळी संयुक्त राष्ट्र विकास गटाच्या प्रमुख हेलन क्लार्क यांनी आपल्या भाषणात आंबेडकरांच्या विविध सामाजिक कार्याची आठवण करून दिली. भारताला लाभलेल्या साडेसात हजार किलोमीटर लांबीच्या सागर किनाऱ्यावर देशाच्या प्रगतीच्या अनेक संधी दडलेल्या आहेत, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज सांगितलं. ते मुंबईत आयोजित भारतीय सागरी शिखर परिषदेचं उद्घाटन करताना बोलत होते. सागरी क्षेत्रात गुंतवणूक करण्याचं आवाहन त्यांनी जगभरातल्या उद्योजकांना केलं. राष्ट्रीय बंदर विकास योजनेचंही पंतप्रधानांनी यावेळी उद्घाटन केलं. या क्षेत्राचा विकास जलदगतीनं होत आहे. बंदरांची क्षमता सध्याच्या एक हजार चारशे दशलक्ष टनांवरून दोन हजार पंचवीस सालापर्यंत तीन हजार दशलक्ष टनांपर्यंत नेण्याचा सरकारचा विचार आहे. त्यासाठी एक लाख कोटी रुपयांची गुंतवणूक या क्षेत्रात आणण्याचं सरकारचं उद्दिष्ट आहे, असं पंतप्रधान म्हणाले. या तीन दिवसीय शिखर परिषदेत एक्केचाळीस देशांमधले सुमारे तीन हजार प्रतिनिधी उपस्थित आहेत. सुमारे सत्तर हजार कोटी रुपयांचे ऐंशी सामंजस्य करार या परिषदेत केले जाणार आहेत. नौकानयन, बंदर विकास, नौका बांधणी, सिमेंट, स्टील आदी क्षेत्रातल्या तज्ज्ञांशी चर्चा करून सागरमाला योजना तयार केली असल्याचं केंद्रीय भूपृष्ठ वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी यावेळी सांगितलं. आयात निर्यात आणि उद्योग मूल्य यात सुसूत्रता आणणं हे या योजनेचं उद्दिष्ट असल्याचं ते म्हणाले. देशातल्या विविध ई बाजारांना परस्परांशी जोडणाऱ्या राष्ट्रीय कृषी बाजार या पोर्टलचं उद्घाटन आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते नवी दिल्लीत झालं. शेतकऱ्यांच्या उत्पादनाला अधिक चांगला दर मिळवून देण्याच्या उद्देशानं कृषी पणन सुधारणा करणं गरजेचं होतं. त्या सुधारणांना प्रोत्साहन देण्याचा भाग म्हणून या सर्व ई बाजारांना संकेतस्थळाद्वारे जोडलं गेलं. या पोर्टलमुळे आठ राज्यातल्या शेतकऱ्यांनी आपली पंचवीस उत्पादनं एकवीस घाऊक बाजारात विकणं शक्य होणार आहे. या सप्टेंबरपर्यंत दोनशे बाजारांना एकीकृत करण्याचा सरकारचा उद्देश असून पुढच्या वर्षी मार्चपर्यंत देशातले सर्व पाचशे पंच्याऐंशी बाजार जोडण्यात येणार आहेत. यासाठी दोनशे कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. या प्रक्रियेसाठी राज्यांना त्यांच्या कृषी उत्पादन बाजार समिती कायद्यात बदल करावा लागणार आहे. अग्निशमन सेवा सप्ताहाला आज मुंबईत सुरुवात झाली. चौदा एप्रिल एकोणीसशे चव्वेचाळीस साली मुंबई गोदीमध्ये झालेल्या स्फोटानंतर लागलेली आग विझवताना अग्निशमन दलाच्या अनेक जवानांना वीरमरण आलं होतं. त्यांच्या स्मृतीला आज अभिवादन करण्यात आलं. मुंबई पोर्ट ट्रस्टनं आयोजित केलेल्या कार्यक्रमात राज्य अग्निशमन सेवेचे संचालक एस एस वारिक यांनी शहीद स्मारकाला पुष्पचक्र अर्पण केलं. आजपासून सुरू झालेल्या अग्निशमन सेवा सप्ताहानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. हवामान. येत्या चोवीस तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये वीस आणि तेवीस, पुणे एक्केचाळीस आणि सतरा, औरंगाबाद एक्केचाळीस आणि बावीस, नाशिक चाळीस आणि एकोणीस, कोल्हापूर एकोणचाळीस आणि तेवीस, रत्नागिरी चौतीस आणि चोवीस, सोलापूर त्रेचाळीस आणि सव्वीस आणि अमरावती कमाल बेचाळीस आणि किमान तेवीस अंश सेल्सिअस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. खेड्यांचा टिकाऊ विकास करणं हीच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना खरी श्रद्धांजली असल्याचं पंतप्रधानांचं मत. अन्यायाचा प्रतिकार करून उपेक्षितांना मानानं जगायला शिकवणाऱ्या महामानवाला देशभरातून आदरांजली. मुंबईतल्या आंबेडकर भवनासाठी मुख्यमंत्र्यांनी जाहीर केली सात कोटी रुपयांची मदत. पंतप्रधानांनी केलं सागरी शिखर परिषदेचं उद्घाटन. जगभरातल्या उद्योजकांना या क्षेत्रात गुंतवणुकीचं आवाहन. देशातल्या बाजारांना परस्परांशी जोडणाऱ्या राष्ट्रीय कृषी बाजार ई पोर्टलचं पंतप्रधानांनी केलं लोकार्पण. आणि मुंबईत आजपासून अग्निशमन सेवा सप्ताह सुरू, अनेक कार्यक्रमांचं आयोजन. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूयात उद्या सकाळी साडेआठ वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.